माझा अंघोळ करतानाचा व्हिडिओ, करुणा शर्मांच्या आरोपाने खळबळ, आणखीन एक याचिका दाखल. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. करुणा शर्मा यांनी न्यायालयात आता आणखीन एक याचिका दाखल करत मोठी मागणी केलेली आहे. धनंजय मुंडेंची जवळपास पाच हजार कोटी रुपयांची संपत्ती आहे. त्या संदर्भात आज मी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. जोपर्यंत आमचा निकाल लागत नाही तोपर्यंत ही संपत्ती कोणालाही खरेदी विक्री करता येऊ नये, सगळ्या संपत्तीवर स्टे आणावा अशी मागणी मी याचिकेत केली असल्याचं करुणा शर्मा यांनी म्हटलंय. आणि यावेळी बोलताना त्यांनी काही गंभीर आरोप देखील केले आहेत. बांद्रा न्यायालयात आमची तारीख होती. घरगुती हिंसाचाराची या प्रकरणात आमच्या वकिलांनी तीन याचिका दाखल केलेल्या आहे, ज्यामध्ये दोन लाख रुपये देण्याच्या निर्णयासंबंधातील एक याचिका आहे. ज्या दिवशी कोर्टानं निकाल दिला त्या दिवसापासून मला दिवसरात्र घाणेरड्या धमक्या दिल्या जात आहेत. माझे खोटे व्हिडिओ टाकण्याचे प्रयत्न देखील करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये मी नाही आहे. मी या संदर्भात तीन वर्षांपूर्वी देखील तक्रार दिलेली आहे, मात्र या संदर्भात अजूनही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. आणि आता तर ज्या व्हिडिओत मी नाहीच आहे असे खोटे व्हिडिओ पोस्ट करून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा आरोप करुणा शर्मा यांनी केला आहे. पुढे बोलताना त्या म्हणाले की मला सतत धमक्या येत आहेत. माझे आंघोळी करतानाचे व्हिडिओ टाकण्याची धमकी, माझ्या मुलीला उचलून घेऊन जाण्याची धमकी मला हे लोक दररोज माझ्या व्हॉट्सॲपवर देत आहेत. तुम्ही कोर्ट केस माघारी घ्या, तुम्हाला तुम्ही धनंजय मुंडे यांची आमदारकी वापस घेण्यासंदर्भात जी याचिका दाखल केली ती माघारी घ्या, घरगुती हिंसाचाराची केस माघारी घ्या, असे हे लोक मला मान्य मागण्या करत आहेत आणि त्यासाठी मला धमकावलं जात आहे. या संदर्भात देखील मी याचिका दाखल केली आहे.
बांद्रा कोर्टामध्ये आमची डेट होती डोमेस्टिक व्हायलन्सची. याच्यामध्ये आमच्या वकिलांनी न- तीन पिटिशन टाकलेले आहे, ज्याच्यामध्ये अ, जे आमच्या म, दोन लाख रुपये देण्यात आलेला आहे त्याच्यासाठी जे पिटिशन दाखल केलेलं आहे आणि जे अ, म, आज ज्या दिवसापासून कोर्टाचा निकाल लागला आहे त्या दिवसापासून मला दिवसोदिवस अशी घाणेरडी घाणेरडी धमकी देण्याचा प्रयत्न, माझे खोटे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न, ज्याच्यामध्ये मी नाहीच आहे. म- मला तीन वर्ष अगोदर पण कंप्लेंट दिलेली आहे, तरी पण आज कोणतीही कारवाई नाही झाली आणि आज असे ज्या व्हिडिओमध्ये मी नाही आहे असे व्हिडिओ व्हिडिओ टाकून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न आणि मी माझे अंघोळ करताना व्हिडिओ टाकण्याचा अ, मला धमकी, माझी मुलगीला उचलून घेऊन जाणार आहे त्यांचे गुंडे, असा मला धमकी व्हॉट्सअपवर देण्यात अ, दर दिवशी हे लोक करत आहे. तुम्ही कोर्ट केस माघार घ्या, धनंजय मुंडेची जे आमदारकीचा केस तुम्ही टाकलेला आहे रद्द करण्यासाठी ते तुम्ही माघार घ्या, हे डोमेस्टिक व्हायलन्स माघार घ्या, अशी सगळी मागणी करून मला धमकी देत आहे. त्याच्यासाठी निवेदन टाकलेलं आहे, पिटिशन टाकलेलं आहे. आणि धनंजय मुंडेची जे प्रॉपर्टी आहे जे मला न विचारतात, आज पाचशे कोटीचे ओरिजिनल पेपर माझ्याकडे आहे आणि ते प्रॉपर्टी जे बॅक डेटचे स्टाम्प घेऊन राजश्रीचे नामा नावावर केलेली आहे, ते सगळी प्रॉपर्टी जे आहे ते कंपनी आहे, शुगर फॅक्टरी जे आहे, आज कमीत कमी पाच हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, ज्याच्यावरती मी आज पिटिशन टाकलेलं आहे कोर्टामध्ये की हे प्रॉपर्टी ज्यापर्यंत आमचा निकाल लागेल नाही तोपर्यंत हे प्रॉपर्टी कोणीही खरेदी विक्रू क- करू शकत नाही आणि याच प्रो- सगळी प्रॉपर्टीवरती स्टे आणाय आणावं लागेल, या सगळं पिटिशन आम्ही टाकलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.